नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आहे आमच्या शिर्डी गावाचा बाजार. बाजार कसा भरतो हे बघण्यासाठी तुम्हाला दाखवतो मी, बघा चला. हे बघा मित्रांनो, हा आपल्या शिर्डी गावचा बाजार. मी तुम्हाला मध्ये पण फिरून दाखवणार आपल्या शिर्डीचा बाजार कसा राहतो.
मोबाईल है, व्हिडिओ काढ रहे हो उसमें आपण भी आ रहे. पाणी गिनी मार जरा.
पावडर बिवडर लावायला लावा मला. <laughs> बरं, मासा कसा दिलेला सांगा. यो कसा आहे मासा सांगा ना.
बोलले बोंबील 60 रुपये पाव.
यो यो
बांगडा 60 रुपये पाव. रावस 200 रुपये किलो.
आणि हे काय झिंगा.
600 रुपये.
हा. आणि पॉपलेट 250 रुपये पावशेर.
250 रुपये पाव.
दिदे भैया, तुम्हाला एक एक तोला खायचं.
हे बघा आमच्या शिर्डीचा बोंबील बाजार.
पावडर, मिरची पावडर,
कसे कसे मसाले दिलेले?
काळा मसाला, कांदा मसाला, मटन मसाला,
अजून
खारी, खोबरं, काजू, बदाम.
काय म्हणता वहिनी,
काय पाहिजे?
काय काय मसाले?
खडा मसाला, दळलेला कांदा लसूण, मटन मसाला, चटणी मसाला,
सगळ्या प्रकारचे मसाले. हा
प्रकारचे.
जिरे, मोहरी, ओवा.
मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.